रामनवमीनिमित्त बनशेंद्रा येथून शिर्डीला पायी दिंडी रवाना. कन्नड तालुक्यातील बनशेंद्रा येथून शनिवारी सालाबादप्रमाणे याही वर्षी रामनवमीनिमित्त पायी दिंडीचे प्रस्थान शिर्डीकडे साईनामाच्या गजरात झाले. शनिवारी भल्या सकाळी साईभक्तांनी गावातील महादेव मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, गणपती मंदिर आदी देवांच्या भेटी साई पालखीला भेटावल्यानंतर गावात पालखीची प्रत्येक घरातील सुवासिनींनी पालखीच्या घरासमोर आगमन होताच पूजन केले. त्यानंतर जनार्दन ढोले यांच्या घराशेजारील विश्वेश्वर महादेव मंदिरात साई भक्तांचे पालखीसह दिंडीचे डीजेच्या स्वरात वाजत गाजत आगमन झाले. या ठिकाणी साई भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व दिंडीचे प्रस्थान जैतापूर रस्त्याने झाले. हे दिंडीचे नववे वर्ष असून वैजापूर तालुक्यातील मनूर सुराळा येथील मुक्कामानंतर दिंडी रामनवमीला साईबाबांच्या शिर्डीला पोहोचणार आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर.